हाय फ्रेंड्स, Nilam Recipeमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण पनीरपासून पनीरची रस्सा भाजी बनवणार आहोत, तीही नॉनव्हेजपेक्षा अगदी चविष्ट. हे पनीर मी घरीच तयार करून घेतलेले आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकतात. या मौसूद आणि सॉफ्ट अशा पनीरची मी आता छोट्या छोट्या आकाराचे तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही पनीरचे काप करू शकतात. या पनीरपासून मला रस्सा भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे मी त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात, पनीर हे चौकोनी आकारात कापून तयार झालेले आहे. मी हे 2 लिटर दुधापासून 500 ते 700 ग्रॅम पनीर तयार करून घेतलेले आहे. पनीरची भाजी म्हटली की सर्वांनाच आवडते आणि शरीरासाठीही ते खूपच पौष्टिक आहे. मी ह्या पनीरची अगदी वेगळ्या प्रकारची भाजी बनवणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघू शकतात. सुरुवातीला मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक किसून घेतलेला आहे. बारीक करून घेतलेले खोबरे, 2 लवंगा, 2 मिऱ्या, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, जिरे, धने पावडर, मोहरी, मोठा चमच आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, लाल तिखट, हळद, कणीचे तयार करून घेतलेले पीठ आणि पनीर मसाला एवढे साहित्य लागणार आहे. सुरुवातीला मी कढईमध्ये थोडेसे जास्तीचेच तेल टाकून घेतलेले आहे आणि तेल गरम झाले की त्याच्यात आपल्याला पनीर तळून घ्यायचे आहे. तळून म्हणजे पनीरचा फक्त आपल्याला कच्चेपणा दूर करायचा आहे. आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटांपर्यंत पनीरचा रंग बदलेपर्यंत हे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. पनीर जर अशा प्रकारे तेलामध्ये परतून घेतले तर त्याची चव खूपच अप्रतिम असते. पनीरपासून तुम्ही कोणत्याही प्रकारची भाजी बनवा, पण तुम्ही पनीर जर अशा प्रकारे तेलामध्ये परतून घेतले त्याचा कच्चेपणा जाऊन त्याला एक वेगळ्या प्रकारची चव येते. तुम्ही बघू शकतात, अगदी थोडासा रंग बदललेला आहे आणि मी हे पनीर आता ताटामध्ये काढून घेणार आहे. मी तेलामध्ये एवढे पनीर टाकले होते तरी आपले तेल जसेच्या तसेच आहे. फक्त आपल्या नेहमीच्या भाजीपेक्षा 1 तर 2 चमचा तेल जास्त लागू शकते. तुम्ही तळलेल्या आणि बिगर तळलेल्या पनीरचा फरक पाहू शकतात. तळलेले पनीर फक्त थोडेसे ब्राऊन दिसत आहे. आता राहिलेले पनीरसुद्धा मी आता त्या तेलामध्ये तळून घेणार आहे. फक्त आपल्याला तेल थोडेसे कमी असल्यामुळे थोडे थोडे टाकून 2 ते 3 वेळा परतवून घ्यायचे आहे. परतवत असताना पनीर फक्त सारखे हलवत राहायचे आहे, त्याच्यामुळे सर्व पनीर हे तेलामध्ये सारख्याच प्रमाणात तळले जाते. पनीरच्या आतपर्यंत तेलाचा शिरकावसुद्धा झालेला नाही. आता आपल्याला पनीर तळून घेतलेल्या त्याच तेलामध्ये भाजी करून घ्यायची आहे. पनीर काढून घेतले की लगेच बारीक किसून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा भाजून दळण्यापेक्षा तुम्ही कांदा बारीक किसूनसुद्धा तेलामध्ये अशा प्रकारे परतून घेतला तरी चालेल.
त्यामुळे आपला वेळही वाया जात नाही आणि भाजीसुद्धा लवकरात लवकर तयार होते. कांद्याला ब्राऊन रंग आला की त्याच्यामध्ये आपल्याला 2 लोंगा आणि 2 मिऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. एक मोठा चमच आलं आणि लसूण मी बारीक करून घेतलेले होते, ते टाकून घेतले की वरून आपल्याला एक मोठा चमच जिरे टाकायचे आहे आणि अर्धा चमच मोहरी टाकून हे साहित्य आपल्याला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा टाकू शकतात, परंतु मी ही भाजी टोमॅटो न टाकता बनवणार आहे, कारण आपल्याला ही भाजी थोडीशी वेगळ्या प्रकारची बनवायची आहे. सर्व साहित्य ब्राऊन रंग होईपर्यंत परतून झाले की वरून आपल्याला बारीक किसून घेतलेले खोबरेसुद्धा टाकून घ्यायचे आहे. 1 चमच धने पावडर, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकून पुन्हा आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. लक्षात असू द्या, फोडणी मात्र आपल्याला मंद आचेवर द्यायची आहे. आता आपल्याला मसाले वापरून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच हळद, 2 चमचा गरम मसाला, 1 तर 1.5 चमच लाल तिखट, 1 मोठा चमचा पनीर मसाला टाकून आपल्याला हे साहित्य पुन्हा चांगले परतवून घ्यायचे आहे. मंद आचेवर आपल्याला तेल सुटेपर्यंत हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. मंद आचेवर ही फोडणी द्यायला आपल्याला 4 ते 5 मिनिटं लागतात. आता मसाल्यांनी सुद्धा तेल खूप छान प्रकारे सोडलेले आहे. आता ह्या मसाल्यांमध्ये मी अर्धा ग्लास गार पाणी टाकून घेणार आहे आणि तेवढेच पाणी टाकून 2 ते 3 मिनिटांपर्यंत मंद आचेवर उकळू द्यायचे आहे. ह्या पद्धतीमुळे भाजीला तरी खूप छान प्रकारे येते. तरी आणण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स नक्की वापरून पहा. आता 2 ते 3 मिनिटे झालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही रंगही खूप छान आलेला आहे. आता वरून आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे. आपल्याला जेवढा रस्सा हवा असेल तेवढ्या पाण्याचा वापर तुम्ही करून घ्यायचा आहे. 5 ते 6 जणांना पुरेल एवढी भाजी मी बनवणार आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकतात. माझ्याकडे कोथिंबीर शिल्लक नसल्यामुळे मी कोथिंबीरीचा वापर केलेला नाही. आता भाजीला थोडासा घट्टसरपणा येण्यासाठी आणि चविष्ट होण्यासाठी थोडे आपल्याला कणीचे पीठ टाकून घ्यायचे आहे. ही भाजी आपल्याला खूप घट्टसरही बनवायची नाही, त्यामुळे पिठाचा वापर प्रमाणात करायचा आहे. आता चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. घरातील सर्व मंडळी चाटून पुसून खातील अशा पद्धतीची आपली भाजी तयार होणार आहे. आता या भाजीला उकळी येईपर्यंत आपल्याला अर्ध झाकण ठेवून द्यायचे आहे आणि त्यानंतर भाजीला उकळी आली की आपल्याला झाकण काढून बाजूला ठेवायचे आहे. आपला हा रस्सा अगदी छानपैकी उकळून तयार झालेला आहे आणि आता आपल्याला ह्या उकळत्या रस्स्यामध्येच तेलामध्ये परतून घेतलेले पनीर टाकून घ्यायचे आहे. थोडे थोडे करून सर्व पनीर टाकून घेतले की आपल्याला ही भाजी पुन्हा 10 मिनिटांसाठी मंद आचेवर उकळू द्यायची आहे.
रविवारची सुट्टी असली किंवा वेगळे काहीतरी खावेसे वाटले तर तुम्ही अशा प्रकारे माझ्या पद्धतीने पनीरची भाजी नक्कीच करून बघा आणि भाजी कशी झाली हे मला कमेंटमध्ये कळवायला मात्र विसरू नका. नॉनव्हेजपेक्षाही विशिष्ट अशा प्रकारची चव ह्या भाजीला असणार आहे. आता आपल्याला पनीर टाकल्यानंतर 10-15 मिनिटांपर्यंत झाकण ठेवून भाजी मंद आचेवर उकळून घेतली की खूपच चविष्ट, स्वादिष्ट आणि चमचमीत अशी आपली भाजी ही तयार होणार आहे. ज्यांना पनीर आवडत नाही ते सुद्धा अशा पद्धतीने भाजी केली तर चाटून पुसून नक्कीच खातील. या पद्धतीची पनीरची भाजी तुम्ही पांढरा भात, बाजरीची भाकरी किंवा पोळीबरोबर आवडीने 2 घास नक्कीच जास्त खाल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यामुळे तुमचे सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.